ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ऐक्यात भोग कसा घडतो, भाग 1. ओवी आहेत 1142 ते 1151. ज्ञानदेव ऐक्यात भोग कसा घडतो ते स्पष्ट करत आहेत.
तेची जालिया भोगू तयाचा, न घडे हा भावो जयांचा, तीही बोले केवी बोलाचा उच्चारू की जे.
तोच झाल्यावर त्याचा भोग घडत नाही असा ज्यांचा अभिप्राय असेल त्यांनी शब्दाचा उच्चार कसा केला जातो, म्हणजे शब्दांनीच शब्दांची स्तुती अथवा निंदा कशी केली जाते हे उदाहरण ध्यानात घ्यावे.
तयांच्या नेणो गावी रवी प्रकाशी हन दिवी, की व्योमा लागी मांडवी उभिली तीही.
ऐक्यात भोग घडत नाही असे म्हणणारे त्यांच्या गावात दिव्याकडून सूर्य प्रकाशला जात असेल तर नकळे, अथवा त्यांनी आकाशाला आत घेण्याकरता मांडव उभारला की काय कळत नाही.
हा गा राजन्यत्व नभता अंगी, रावो रायपण काय भोगी, का अंधारू हन आलिंगी दिन कराते.
राजेपणा अंगी नसता राजा आपला राजेपणा भोगू शकेल का? अथवा अंधार आपण अंधकार रूप राहून सूर्याला आलिंगन देऊ शकेल का?
आणि आकाश जे नव्हे तया आकाश काय जाणवे, रत्नाच्या रूपी मिरवे गुंजांचे लेणे.
आणि जे आकाश नाही त्याला आकाश आहे हे कसे कळेल? अथवा गुंजांचा आकार रत्नाच्या अलंकारात शोभेल की काय?
म्हणून मी होणे नाही तया मीची आहे केही, मग भजेल हे काही बोलो कीरा.
म्हणून जो मी मद्रूप झाला नाही त्याला मीच कोठे आहे, मग तो माझी भक्ती करेल हे बोलायलाच नको.
या लागी तो क्रमयोगी, मी जालाची माते भोगी, तारुण्य का तरुणांगी जिया परी.
एवढ्या करता ज्याप्रमाणे तरुण स्त्रीच्या शरीरात तारुण्य असते, ती जसा तारुण्याचा उपभोग घेते तसा तो क्रमयोगी मी म्हणजे मद्रूप होऊन मला भोगतो.
तरंग सर्वांगी तोय चुंबी, प्रभा सर्वत्र विलसे बिंबी, नाना अवकाश नभी लुंठतू जैसा.
लाट जशी सर्वांगाने पाण्याचाच उपभोग घेते अथवा प्रभा जशी बिंबाशी एक होऊन जाते, बिंबाच्या रूपाने शोभते, अथवा पोकळी जशी आकाशात आकाश होऊन लोळते.
तैसा रूप होऊनी माझे, माते क्रिया वीण तो भजे, अलंकारू हा सहजे सोनया ते जेवी.
जसा दागिना स्वतः सोनेपणा असून सोन्याला भजतो त्याप्रमाणे तो क्रमयोगी मद्रूप होऊन क्रियेशिवाय मला भजतो. म्हणजे दागिन्याचे सोन्याशी अभिन्न असणे हेच त्याचे सोन्यास भजणे, तसे जीवाने माझ्याशी अभिन्न होऊन असणे हेच त्याचे मला भजणे होय.
का चंदनाची धृती जैसी चंदनी भजे अपैसी, का अकृत्रिम शशी चंद्रिकाते.
अथवा चंदनाचा सुवास जसा चंदनाला स्वभावतः भसतो अथवा चांदणे जसे स्वभावतः चंद्राला भसते,
तैसे क्रिया कीर न साहे तरी अद्वैती भक्ती आहे, हे अनुभवाची जोगे नव्हे बोलायस.
त्याप्रमाणे अद्वैतात क्रिया करणे खरोखर सोसत नाही, तरी अद्वैतात भक्ती आहे ही गोष्ट अनुभवाने पटण्यासारखी आहे, बोलण्यासारखी नाही. कोणतीही गोष्ट उपभोगायची म्हटली की तिथे भोगता, भोग्य व भोग अशी त्रिपुटी असते. पक्वान्नाचा आस्वाद घ्यायचा असेल तर तिथे जेवणारा भोगता, खावयाचं अन्न ते भोग्य व जेवणाने मिळणारा आनंद म्हणजे भोग अशा तीन गोष्टी दिसून येतात. भक्त जर साम्ययोगाने परमतत्वाशी एकरूप झाला तर तिथे त्रिपुटी राहत नाही. मग तो मी होऊन एकवद भोगितो माते, मग तो भक्त ऐक्याने उपभोग घेतो. ही गोष्ट कशी संभवेल अशी जर कोणी शंका घेतली तर ज्ञानदेव त्यांचे शंका निरसन करत आहेत. ऐक्यात भोग घडत नाही असं ज्यांना वाटतं त्यांच्या मते दिवटीकडून सूर्य प्रकाशित होत असणार. अर्थातच दिवटीकडून सूर्य प्रकाशित होणे जसे संभवत नाही किंवा आकाश मानवाने आच्छादले जाईल का, ही गोष्ट जशी शक्य नाही त्याप्रमाणे ऐक्यात भोग घडत नाही ही गोष्ट संभवत नाही. शब्दांचा उच्चार शब्दानेच होतो नाही का? तसेच ऐक्य पाहूनच ऐक्याचा उपभोग घेता येतो. राजे पण उपभोगायला राजा व्हावं लागतं. आकाशात व कसं असतं ते कळायला आकाशात जायला पाहिजे. तरुणी स्वतःचे तारुण्य स्वतःच उपभोगते, तसेच भगवत रूप होऊन भगवंतांचा उपभोग घेता येईल. ऐक्यात भोग कसा घडतो हे कळायला ऐक्यच प्राप्त केले पाहिजे. गुंजांच्या अलंकाराला रत्नालंकारांची शोभा प्राप्त होईल का? त्याप्रमाणे ऐक्यात भोग घडत नाही हे म्हणणे गुंजांच्या अलंकारांसारखे शोभणारे नाही. मी झाल्यावर माझा भोग कसा घेता येणार या शंकेचे निरसन करता करता मी झाल्याशिवाय माझा भोग घेताच येणार नाही येथपर्यंत ज्ञानदेवाने श्रोत्यांना आणून सोडलं. परमात्मा स्वरूप होऊन त्याचा भोग घेणे हीच खरी अद्वैत भक्ती आहे ही गोष्ट ज्ञानदेव पुढे समजावून सांगत आहेत. त्यासाठी ते दृष्टांत देतात की लाट सर्वांगाने पाण्याचाच उपभोग घेते, प्रकाश बिंबाच्या ठाई सर्वत्र व्यापून असतो, अवकाश आकाशावर पहुडते, चंदनाचा गंध चंदनाला वेढून असतो, चंद्रप्रकाश चंद्राचा उपभोग घेतो. त्याप्रमाणे भक्त भगवत रूप होऊन भगवंतांचा उपभोग घेतो.
एकूण परमेश्वराशी अभिन्न राहून त्याला भजणे हेच खरे त्याला भजणे आहे. हीच अद्वैतावस्था आहे. ज्ञानदेवानी येथे ज्ञानोत्तर भक्तीचे स्वरूप स्पष्ट केले आहे. अद्वैतावस्थेत क्रियाशीलत्व नसते, द्वैतही नसते, तरीही अद्वैतात भक्ती असते. आणि ही गोष्ट बोलून सांगता येण्यासारखी नाही, तर ती अनुभवलीच पाहिजे. दृश्याचा निरास होऊन द्रष्टा जेव्हा स्वरूपाची अनुभूती घेतो तेव्हा तो केवळ एकटाच उरलेला असतो. दृश्य, द्रष्टा व दर्शन ही त्रिपुटी नाहीशी होते. हे आणखी काही उदाहरणांनी ज्ञानदेव स्पष्ट करतात. तो भाग आपण उद्या पाहू.